समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. खटाव तालुक्यातील बनपुरी येथील विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन भगवान नारायण देवकर यांचे सुपुत्र अजय आणि सुरेश विठोबा नलवडे यांची सुकन्या मनीषा यांचा शुभविवाह कातरखटाव येथील मातोश्री मंगल कार्यालयामध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झालाय. ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचे बंधू अंकुश भाऊ गोरे, जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य नंदकुमार मोरे, भाजपा तालुका अध्यक्ष अनिल माळी, माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक सदाशिव खाडे, युवा नेते विशाल बागल, माजी पंचायत समितीचे माजी उपसभापती नाना पुजारी, सदस्य भरत जाधव, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, युवा नेते गणेश गोडसे, आप्पासाहेब गोडसे, अक्षय थोरवे, अमोल साबळे, शरद जाधव, सुधाकर जाधव, पांडुरंग माने, टी.के. देवकर, ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी आदींसह शेकडो मान्यवर तसेच महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी सरपंच रामभाऊ पाटील, प्रकाश देवकर, संजय देवकर, मधुकर पाटील, मधुकर देवकर, आनंदराव देवकर, तानाजी पाटील, दत्तात्रय पुजारी आदींनी स्वागत केले. प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले.
या शोभवस्त्रामृता या वीणा वरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मा सतशंकर प्रभृतिः देवे सदा वन्दिता.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.